पुढील कोर्स आहे रेखा व रंगकला म्हणजेच फाईन आर्ट. याचे मार्गदर्शन करण्याकरिता मी श्री राहुल कांबळे सर यांना आमंत्रित करू इच्छिते.
नमस्कार. सर्व उपस्थित मान्यवरांचे, पालकांचे मी इथे स्वागत करतो. आत्ताच आपल्याला सरांनी जो कला क्षेत्रामधला जो बेसिक कोर्स आहे, फाउंडेशन कोर्स, तर त्याबद्दलची सगळी एलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि ॲडमिशनचं काय कसं असतं आणि सब्जेक्ट्स काय असतात ते सांगितलं. पण त्याच्यामध्येच पुढे व्यावसायिक दर्जाचं शिक्षण काय असतं आणि त्याच्यासाठी प्रॉपर डिग्री नेमकं काय असतं आणि डिप्लोमा काय असतं, तर याच्याबद्दल डिटेलमध्ये थोडंसं मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आपल्याकडे बरेचसे वेगवेगळे कोर्स आहेत वसई विकासिनी दृककला महाविद्यालयामध्ये, ज्याच्यामध्ये फाउंडेशन हा एक बेसिक कोर्स आहे, त्याचबरोबर आर्ट टीचर डिप्लोमा हा कोर्स आहे, ज्यांना टीचिंग कराय करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, टीचर ज्यांना व्हायचं आहे स्कूल लेवलला. पण ज्यांना पूर्णपणे व्यावसायिक चित्रकार म्हणून जर करिअर करायचं आहे तर तो देखील एक कोर्स आपल्याकडे आहे आणि त्या कोर्सला म्हणतात G D art in drawing and painting, diploma in drawing and painting. तर तो कोर्स देखील आपल्याकडे आहे. हे आपलं कॉलेज आहे. सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे ही अशी इमारत आहे आपल्या कॉलेजची, जी पूर्वेला स्थित आहे. अगदी रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच आहे ही आपली इमारत. वॉकेबल डिस्टन्स आहे टेन मिनिट्स. तर चित्रकलेमध्ये करिअर म्हणजे नेमकं काय? आता आपण बऱ्याचदा म्हणतो की समाजामध्ये आपण काही व्यावसायिक कलावंतांना ओळखत असतो, तर असे बरेचसे कलावंत आपल्याला माहिती असतात, नसतात, किंवा काही इंटरनॅशनल आर्टिस्ट आहेत. आता त्यातले काही जे आर्टिस्ट आहेत त्याचे फोटोग्राफ्स इकडे आहेत. अगदीच पंधराव्या शतकामध्ये आपण जर बघितलं तर लिओनार्डो दा विंची, आपल्याकडचे एम एफ हुसेन आहेत, मायकेल एंजेलो आहेत, डाली आहे, व्हॅन गॉग आहे, राजा रविवर्मा, वासुदेव कामत सर, बर्वे सर, कुर्लेकर, तर बरेचसे असे चित्रकार आहेत ज्यांची कलाकृती जी काय आहे ती अगदी जागतिक दर्जाला गेली आहे. आणि नुकतंच आता एम एफ हुसेन सर यांच्या चित्राला कितीतरी करोडोची बोली लागली आणि ते ऑक्शनमध्ये विकल्या गेलं. तर एखादं चित्र जे असतं तर त्याच्यामध्ये कितीतरी स्टोरीज लपलेल्या असतात, रहस्य दडलेली असतात आणि ते नेमकं एक्सप्रेस कसं करायचं, काही गोष्टी ज्या आहेत ज्या शब्दामध्ये नाही मांडता येत ते आपल्याला चित्ररूपामध्ये मांडता येतं. एकाच चित्रामध्ये हजारो गोष्टी, हजारो एक्सप्रेशन आपल्याला मांडता येतात, पण ते मांडण्यासाठी त्याचं सगळं शास्त्र असतं, त्याच्या मागे एक एस्थेटिक असतं. तर हे सगळं शास्त्र आणि एस्थेटिक, त्याच्या मागची जी काही प्रिन्सिपल्स असतात तर ती शिकावी लागतात.
सगळेच बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो चित्रकार हा बॉर्न आर्टिस्ट असतो, तर मी म्हणतो की तसं नाहीये. चित्रकार होण्यासाठी जसं सायंटिस्ट बनण्यासाठी मॅथ्सचा अभ्यास करावा लागतो, सायन्सचा अभ्यास करावा लागतो, तर हा चित्रकार देखील एक सायंटिस्ट लेवललाच स्वतःला रिप्रेझेंट करतो. त्याचं देखील हे संशोधन असतं, पण ते संशोधन करण्यासाठी त्या लेवलला पोहोचण्यासाठी काय नेमकं केलं पाहिजे हा देखील एक अभ्यास असतो आणि तो अभ्यास अशा कॉलेजेसमध्ये जाऊन करावा लागतो. आणि मग इथे हे सगळे शिक्षक ही प्रिन्सिपल्स त्यांना शिकवत असतात आणि त्याच्यातून मग एक्सप्रेशन लेवलला कसं काम केलं पाहिजे ते शिकलं जातं आणि मग त्या पेंटिंग्स तशा घडतात आणि त्या जेव्हा चित्र दालनांमध्ये ती चित्र प्रदर्शन होतात तेव्हा ती लाखो रुपयापासून ते करोडो रुपयापर्यंत ही चित्र विकली देखील जातात. त्याच्यामुळे आता हे चित्र जे क्षेत्र आहे हे पूर्णपणे व्यावसायिक क्षेत्र झालेलं आहे. आता हे जे चित्रकार होते त्या चित्रकारांची हे काही पेंटिंग्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात वेल नोन चित्र आहे ते म्हणजे मोनालिसा चित्र आहे, लिओनार्डो दा विंचीचं, त्याच्यानंतर दालीचं हे चित्र आहे, अम्या हुसेनचे चित्र आहे, रझांची चित्र आहेत, वासुदेव कामतांची चित्र आहेत. तर असे बरेचसे चित्र आपण बघतो पण त्याच्या मागचे अर्थ आपल्याला समजत नसतात. पण जेव्हा एखादा कलावंत ह्या क्षेत्रामध्ये जेव्हा येतो आणि चूज करतो हे फील्ड, त्याच्यामध्ये नेमकं या चित्रांकडे बघायचं कसं तर ते त्याला शिकवलं जातं आणि त्याच्यामध्ये आपण देखील या चित्रांमध्ये आपण स्वतःचे एक्सप्रेशन कसे टाकू शकतो आणि ही चित्र कशी तयार करू शकतो ते आपण इथे शिकवतो. तर यालाच म्हणतात फाईन आर्ट. नेमकं आता जसं प्रास्ताविक च्या पूर्वी सिद्धी मॅडमनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं की समाजामध्ये एक ओळख जी होती चित्रकाराची, आज ती ओळख बदलत चाललेली आहे. तर आपण नेहमी बघतो आपल्या विद्यार्थ्यांना म्हणतो की ते चित्र काढत असतात तर तो त्यांचा इंटरेस्ट असतो, मे बी त्यांना काहीतरी वेगळ्या गोष्टी सांगायच्या असतात, वेगळ्या गोष्टी मनातल्या गोष्टी त्यांच्या ज्या काय आहेत त्या एक्सप्रेशनच्या माध्यमातून त्यांना व्यक्त करायची असतात. तर ते आजच्या समाजाचं, आजच्या पालकांचं कर्तव्य आहे की त्यांनी ते ओळखणं गरजेचं आहे आणि पुढे त्याच्यामध्ये कसं करिअर करता येईल तर ते त्यांना सांगणं गरजेचं आहे. त्यांच्या इमॅजिनेशनला आपल्याला वाव देणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला हे फाईन आर्ट परस्यू करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं टेक्निकल जे काय आहे ते मी इथे सरांनी तर एक्सप्लेन केलंच, तर मी परत एकदा एक्सप्लेन करतो की जर तुमचा विद्यार्थी एच एस सी झालेला आहे तर एच एस सी नंतर हे तीन फील्ड आहेत, त्याच्यामध्ये फाईन आर्ट आहे, अप्लाइड आहे आणि स्कल्पचर आहे.
Fine art, applied art आणि स्कल्पचरमध्ये हे चार वर्षाचं ते डिग्री किंवा डिप्लोमा करू शकतात आणि मग पुढे त्यांचं असं नाहीये की पुढे डिग्री डिप्लोमा नंतर पुढे करिअर काय नाहीये, याच्यानंतर देखील पुढचं एज्युकेशन आहे. अगदी डॉक्टरेट लेवलला देखील आज या फील्डमध्ये कोर्सेस अवेलेबल.